Ttara Family, कसे आहात सगळे? मजेत ना? असेच खुश राहा, आनंदी राहा. आज आपण बघणार आहोत तुम्हाला Universeचा काय संदेश आहे. तुम्ही ज्या देवाला मानतात, ज्या एनर्जीला मानतात, ज्या शक्तीला मानतात, त्यांचा तुम्हाला आज काय संदेश आहे. तुम्ही तुमच्या सिच्युएशनप्रमाणे कॅच करण्याचा प्रयत्न करायचा आहे उत्तर. ओके, तुम्ही या व्हिडिओपर्यंत पोहोचला तर डेफिनेटली तुम्हाला Universe हा संदेश देण्याचा प्रयत्न करत आहेत. ओके, सो let's see, तुम्हाला वेळ न घालवता आपण बघणार आहोत. ओके, 10 ऑफ वँड्स, कार्ड्स तुम्हाला दिसतच असतील. ठीक आहे, व्हेरी नाईस. तुम्ही ना आतुरतेने एका गोष्टीची खूप वाट बघतायत, खूप प्रयत्न चाललेत तुमचे की खूप प्रयत्न केलेत. तुम्हाला जी सिच्युएशनमध्ये तुम्ही जात आहात, जी गोष्ट तुम्हाला हवी आहे, जी गोष्ट तुम्हाला सक्सेसपर्यंत पोचवायची आहे, भले एक आर्थिक असेल, आरोग्य असेल, रिलेशनशिप असेल, तुम्ही तुमच्या सिच्युएशनप्रमाणे कॅच करा. तुम्हाला जी गोष्ट हवी ना ती तुम्ही ऑन the way आहात. तुम्ही ती गोष्ट करण्याच्या मार्गावर डेफिनेटली ऑलरेडी आहात. खूप गोष्टी तुम्ही त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला आहे, पण तुम्हाला सक्सेस नाही मिळालं. पण ते सक्सेस तुम्हाला डेफिनेटली Universe म्हणते की लवकरच मिळणार आहे. येत्या 3 महिन्यात चान्सेस आहेत काहींच्या बाबतीत, तर काहींच्या बाबतीत 6 मंथ आहेत. पण नक्कीच तुम्हाला त्याचा मार्ग मिळणार आहे. मार्ग मिळण्यासाठी बरेच लोक तुम्हाला मदत देखील करणार आहेत तो मार्ग दाखवण्यासाठी. तर तुम्ही डोळ्यावर पट्टी न ठेवता चारी बाजूने नीट लक्ष द्या, तुम्हाला तो मार्ग डेफिनेटली मिळेल. कारण कसं आहे, एखादा माणूस स्ट्रेसमध्ये असला, डिप्रेशनमध्ये असला किंवा कुठल्या तरी ताणतणावामध्ये असला तर आपल्याला ती मार्ग दिसत नाही किंवा ते मार्ग आपण बघण्याचा प्रयत्न देखील करत नाही, असं असतं. तर सो Universe सांगते की तुम्ही त्या गोष्टीकडे लक्ष द्या, तुम्हाला तुमचा मार्ग मिळणार आहे आणि तुम्हाला जे हवं आहे ते डेफिनेटली सक्सेस, जी गोष्ट तुम्हाला हवी ती तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला अनुभव घ्यायला मिळणार आहे त्या गोष्टीचा. तर तुम्ही ओव्हर थिंकिंग करू नका आणि ज्या मार्गावर तुम्ही चालत आहात तो मार्ग देखील योग्य आहे, चुकीचा नाही. पण कसं आहे ना की त्या मार्गामध्ये तुम्हाला यशच मिळालं नाही, त्यामुळे तुम्हाला आता असं वाटतं की ही गोष्ट होईल की नाही होईल, पण होणार, डेफिनेटली होणार आहे. सो तुम्ही हार मारू नका, थांबू नका, चालत राहा, तुम्हाला तुमचं यश डेफिनेटली मिळणार आहे. सो हा होता व्हिडिओ, तो लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much.